नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक, 12 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. घरफोडीच्या गुन्ह्यातील सलीम महम्मद शेख वय 37 राहणार गंधारपाले व त्याचा साथीदार तौफिक महम्मद शेख वय 30 राहणार चिक्कोडी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक करून त्यांच्याकडून 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले होते. घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला माहिती मिळाली की चोरटा सलीम शेख व तौफिक शेख या दोघांनी मिळून आणखीन घरफोडीचे गुन्हे केले असून चोरीचे दागिने त्याचा मित्र दस्तगीर मुल्ला राहणार इचलकरंजी याच्या मध्यस्थीने एका सोनाराला विकले आहेत. सलीम शेख व तौफिक शेख या दोघांची पथकाने चौकशी केली असता दस्तगीर महबूब मुल्ला वय 37 राहणार इचलकरंजी याच्या मध्यस्थीने उर्वा आझाद महालकरी वय 36 राहणार kolhapur यांच्याकडे काही चोरीतील सोन्या चांदीचे दागिने दिले. त्याचबरोबर चोरटा तौफिक शेख याने त्याच्या वाटणीचे सोन्या चांदीचे दागिने सोनार संतोष मधुसूदन नार्वेकर वय 47 राहणार फुलेवाडी याच्याकडे दिली असल्याचे कबूल केले. या पाचही संशयित आरोपींना ताब्यात घेऊन पथकाने 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. या 5 जणांकडून सोन्याचे दागिने 126.51 ग्राम, चांदीचे दागिने 718.2 ग्रॅम, 15,000 रुपयाचे इतर साहित्य असा एकूण 12,03,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.